नमस्कार रसिको, मी mandar Joshi. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 1 मेला म्हणजेच महाराष्ट्र दिनी nach ga ghuma हा सिनेमा रिलीज होतोय आणि अत्यंत वेगळा असा हा सिनेमा आहे. परेश मोकाशीने त्याचं दिग्दर्शन केलं आहे आणि त्यात एक अतिशय महत्त्वाची भूमिका साकारली आहे ती Sharmishtha Raut यांनी. तर तुमचं Taranganमध्ये खूप स्वागत आणि तुम्ही ड्युएल रोल केला आहे यात, अभिनय तर केलेलाच आहे आणि एक निर्मिती म्हणून सुद्धा तुमचा त्यात सहभाग आहे. तर सर्वप्रथम मी तुमचं स्वागत करतो. तर परेश मोकाशी खूप मोठं नाव आहे, गेल्या 10-15 वर्षात अत्यंत चांगले वेगळे आशयघन असे चित्रपट दिलेत. तुम्ही कसे जोडला गेलात दोन्ही ह्याच्या सांगा, ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून आणि ॲज अन प्रोड्युसर म्हणून सुद्धा.
मी याचं सगळं श्रेय मधुगंधा कुलकर्णी हिला देईन, कारण मधुगंधाची आणि माझी मैत्री गेली एक 10 वर्ष जुनी आहे.
बर. बर.
जुळून येती रेशीमगाठी नावाची मालिका आम्ही एकत्र केली होती आणि तिथे आमची ओळख झाली. त्यानंतर आम्ही एकमेकांच्या मैत्रिणी, घट्ट मैत्रिणी होत गेलो आणि पुढे जाता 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 तिच्या ज्या काही फिल्म झाल्या, म्हणजे खटला बिटला नावाची फिल्म आता येईल किंवा चिवची चौका, चिवची चौका नाही त्याच्यानंतरच्या आत्मपॅम्पलेट असू दे आत्ताची किंवा वाळवी असू दे, तर त्याच्या सगळ्या प्रोडक्शनला मी बरोबर होते तिच्याबरोबर.
बर. वाळवी. बरोबर होता. बर.
तेव्हा प्रोड्युसर म्हणून नव्हते, पण प्रोडक्शनच्या टीममध्ये डेफिनेटली मी तिच्याबरोबर काम केलेलं आहे.
बर. ओके.
तर हे सगळं करत असताना सुप्त इच्छा हीच होती पहिल्यापासूनच माझी की मला प्रोड्युसर व्हायचं होतं.
अरे वा.
तर या क्षेत्रात अभिनय सोडल्यास काय आवडतंय, तर मला मॅनेजमेंट करायला आवडतंय आणि मला नक्कीच ते करायचं होतं.
बर. ओके.
त्यात मला अजून साथ लाभली ती माझ्या मिस्टरांची, तेजस देसाई यांची.
बर. बर.
सो आमचं आत्ताच लग्न झालं आहे, 3 वर्ष झाली आणि त्यांना पण बिझनेस करायचा होता.
ओके.
सो आम्ही एकत्र मिळून असं ठरवलं की चला एकमेकांचं स्वप्न पूर्ण करूया, आपण हा एक बिझनेस सुरू करूया.
बर. ओके. <laughs> बर. बर.
पण नुसतं स्वप्न बघून उपयोग नव्हता. मधुगंधानी आम्हाला ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत केली. आमची पहिली मालिका तुला शिकवेन चांगला धडा ही मालिका तिच्यामुळे आम्हाला मिळाली आणि आम्ही निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलं.
बर.
नंतर आत्ता ह्या फिल्मच्यासाठी असं झालं की ही फिल्मची कॉन्सेप्ट मधुगंधाने आमच्यासमोर मांडली की प्रोडक्शनला आपल्याला पुन्हा एकत्रितपणे काम करायचं आहे. आणि मग तेव्हा मी हा एक प्रस्ताव टाकला की मग ते निर्मितीमध्ये आम्ही तुझ्याबरोबर आलो तर चालणार आहे का?
बर.
तर क्षणाचाही विलंब न लावता तिने आम्हाला हा एक चान्स दिला आणि त्यामुळे मी आणि तेजस या फिल्मला निर्माते म्हणून जोडलो गेलो.
ओके.
रादर आमचं असंच होतं की प्रत्येकजण आपापल्या एक्सपर्टीज घेऊन या फिल्मसाठी एकत्र आलो.
बरोबर.
स्वप्नील मार्केटिंगचं त्याची एक्सपर्टीज आहेत, माझ्या आणि तेजसच्या प्रोडक्शन एवढ्या बजेटमध्ये एवढं छान बसवून देणं ही एक्सपर्टीज आमची, क्रिएटिव्ह त्यांची एक्सपर्टीज आहे दोघांची, मधुगंधा आणि परेश दादाची. आणि प्रोडक्शनचा बजेटचा सुद्धा डोलारा सांभाळणं सुद्धा मधुगंधाची एक्सपर्टीज आहे.
बरोबर.
सो अशा सगळ्यांनी एकमेकांचे हात धरले आणि ठरवलं की इकडे पदार्पण करूया चित्रपटात.
अगदी अगदी.
सो चित्रपटात मी आणि तेजसचं आमचं असं पदार्पण झालं.
बरं, मी आधी तुमचं अभिनंदन ह्याच्यासाठी करतो की तुम्ही जी पहिली मालिका केली तुला शिकवीन चांगला धडा, ती किती चांगली चालली आहे हे काही मी वेगळं सांगायची गरज नाही. खूप उत्तम त्याचा TRP आणि अगदी अगदी.
हो, तिची लेखिका सुद्धा मधुगंधा कुलकर्णी आहे.
तर मला विचारायचं आहे की एक मालिकेचा अनुभव मागं आहे तुमच्या स्वतंत्र आणि हा पहिला सिनेमा आहे, काही फरक जाणवला सिनेमावरचा प्रोडक्शनचं काम करताना?
<laughs> नक्कीच. सिनेमाचं प्रोडक्शन रादर मी आधी केलेलं आहे. म्हणजे मी जसं म्हणाले की मी मदत केली होती मधुगंधाबरोबरच करत अनुभव होता, सिरियलचा अनुभव नव्हता.
बरोबर. तिच्याबरोबर काम करत होता त्यामुळे अनुभव होताच.
सो असं तो नवीन होता, हा मला माहिती होता.
तो नवीन होता. ओके.
पण आता अजून डीप डाईव्ह करायचं होतं.
ओके.
निर्माते म्हटल्यानंतर नुसतं प्रोडक्शन मॅनेजर असताना आपण वेगळं काम करत असतो, पण निर्माते म्हणून असताना आपल्याला अजून चारी बाजूचं भान ठेवावं लागतं. ॲक्टर्स असतात, सेट असतो, सेटवरची लोकं असतात, बारीक बारीक गोष्टी ज्यांना काय काय लागतायत, काय हवंय नको आहे, सिनेमासाठी काय हवंय नको आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या असतात. पोस्ट प्रोडक्शन असतं, त्यानंतर मी असं म्हणेन मार्केटिंग आणि हे सगळं असतं.
बरं, खूप खूप गोष्टी आहेत.
अशा अनेक गोष्टी आहेत.
बर बर.
सो याच्यात डीप डाईव्ह घ्यायची होती, जी आत्ता डीप डाईव्ह आम्ही घेतली.
कसा डाईव्ह वाटला हा?
<laughs>
As an your expectation छान झाला तो?
नक्कीच. अजूनही मी पाण्याच्या खालीच आहे.
बर, <laughs> यायचं अजूनही मला.
जेव्हा प्रेक्षकांच्या भेटीला येईल आणि प्रेक्षक डोक्यावर उचलतील तेव्हा मी पाण्याच्या बाहेर येईन आणि एक सुखाचा श्वास घेईन.
हा, श्वास घेता येईल. बर, पण कसा होता अनुभव?
<laughs>
म्हणजे कारण टीम तुमची उत्तम आहे, कलाकार सगळे ए ग्रेडचे कलाकार आहेत, तर मला खात्री आहे की मजाच केली असेल, तरी पण एखादी आठवण काय सांगाल?
नाही, नाही, खूपच मजा केली आम्ही आणि सतत म्हणजे आमच्या सगळ्यांचंच असं म्हणणं आहे की खूप सिरियस राहून कामं होत नाहीत. हसत खेळत मजा मस्ती करत कामं केली की ती इझिली पटापट कामं होतात.
बरोबर. बरोबर.
ऑफकोर्स प्रेशर आहे आणि आम्ही ते घेतलेलं आहे, पण तरीसुद्धा ते आमच्यापर्यंत सीमित ठेवून कशा पद्धतीने निर्माते म्हणून मला असं वाटतं की माझ्यापर्यंत ते सीमित राहिलं पाहिजे. त्याचा पडसाद त्याचे माझ्या टीमवर पडता कामा नये. जसे आपण कुटुंब प्रमुख म्हणून आपण आपल्यापर्यंत ठेवतो आणि आपल्या घरच्यांना कळू न देता सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करत असतो, त्या पद्धतीने केलं तरच हे होतं.
बरोबर. तसं हे केलंय. बर.
आणि असे खूप सारे अनुभव म्हणजे असं नाही म्हणता येणार, कधी कधी लोकेशन्स आमच्या हातून जायचे, कधी कधी लोकेशन मिळायचे, आयत्या वेळेला कॅन्सलेशन्स काहीतरी व्हायचे. सो या सगळ्या ह्याच्यामध्ये मी असं म्हणेन की आम्ही सगळेजण एकमेकांचे हात धरून होतो.
परेश आणि मधुगंधाला तुम्ही इतकी वर्ष ओळखतच असाल, त्यामुळं ते ट्युनिंग तर तुमचं असेलच, पण ह्यावेळी ह्या सिनेमाच्या निमित्तानं या दोघांची जाणवलेली एखादी वेगळी गोष्ट आहे का तुम्हाला?
मैत्री कशी निभवावी तर मी असं म्हणेन की ते परेश मोकाशी आणि मधुगंधा कुलकर्णी यांच्याकडनं शिकावं.
मधुगंधा. बर बर.
ॲज अन ॲक्ट्रेस काय कसा रोल आहे किंवा एकंदरीत सगळ्या कलाकारांवर बरोबर काम करण्याचा अनुभव कसा?
खूप मस्त होता, कारण ह्याच्यातले बऱ्याच लोकांबरोबर मी ऑलरेडी काम केलं होतं. मुक्ताबरोबर मी पहिल्यांदा काम केलं, रादर नम्रताबरोबर सुद्धा, पण नम्रता नाही आहे ते तुम्हाला फिल्ममध्ये कळेल. पण मुक्ताबरोबरचा माझा, कारण मी मुक्ताचीच मैत्रीण दाखवल्यामुळे माझं मुक्ताबरोबरचं जास्त काम होतं. सुप्रियाताईबरोबर मी काम केलेलं आहे मालिकांमध्ये. सुकन्याताईबरोबर मी अनेक वेळा कामं केलेली आहेत मालिकेमध्ये. मायराबरोबर पहिल्यांदा केलं, आपल्या सारंगबरोबर पहिल्यांदा केलं. पण हे खूप छान आहेत. म्हणजे मला खरं तर मुक्ताची थोडीशी भीती होती की ती खूप सिनियर आहे आणि असं वाटलेलं की बापरे काय कसं होईल कशा पद्धतीने, पण ती खूपच इझिली तिने सगळ्या गोष्टी सांभाळून घेतल्या. माझे काही सजेशन्स जेव्हा मला गरज होती की रिॲक्शन मला इथे देशील का, तिने त्या दिल्या.
ओके, बर बर बर.
रादर तिने मला काही मदतसुद्धा केली की इथे इथे मी असं करीन, इथे तू असं कर. सो हा बॅलन्स होता आणि ऑफकोर्स ह्या बॅलन्स सांभाळण्याच्याही पलीकडे एक मोठं नाव होतं आमच्या मागे, परेश मोकाशी. <laughs> तो त्या स्क्रिप्टच्या बाहेर, परेश दादा त्या एक्सप्रेशनच्या एका चौकटीच्या बाहेर तो जाऊच देत नाही.
<laughs> त्यामुळं जाऊच द्यायचं नाही कोणाला.
त्याचं सगळं मोजून मापून ठरलेलं असतं, त्याच पद्धतीत त्याच चौकटीत तुम्हाला ते काम करावं लागतं.
बर
पण ते केलं त्यामुळेच त्याचा आपण म्हणू ना शॉर्ट अँड स्वीट मध्ये ते एक्सप्रेशन्स पोचतात, तर ते तसे पोचतात.
बर बरं, सिनेमाच्या शीर्षकावरून कळतंच आहे की हा स्त्री केंद्रित विषय आहे, तर नेमकं काय तुम्ही मांडलंय? अशी कोणती गोष्ट महिला स्त्रियांबद्दलची आहे की त्याचा वेगळा विचार ह्या सिनेमातून बघायला मिळेल?
आत्ता जे बाहेर सांगतोच आहे, आमची टॅगलाईनच आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते आणि प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या, ज्यांना आपण मावशी, ताई, हेल्पर ज्या आपण ते म्हणतो, तर ती आणि आपण मालकीण ह्यांच्यातलं गोड नातं आहे, ते आपण याच्यामध्ये उलगडलेलं आहे.
ते दाखवलंय. बर,
आणि या दोघींमध्ये जर काही भांडणं झाली तर घरावर कसा काय त्याचा असर पडतो, आणि जर नाही झाली, सुखासुखात सगळं चाललेलं आहे तर काय होतं, तिने दांडी मारली तर काय होतं <laughs> आणि तिने चार कामं एक्स्ट्रा केली तर काय होतं, न सांगता.
ओके. तुझ्या वैयक्तिक आयुष्यातल्या कामवाली बरोबरचा, बाई बरोबरचा तुझा अनुभव काय आहे?
माझ्या मावशी आणि माझ्या ताई अशा दोघी जणी आहेत माझ्याकडे. एक मंगल ताई म्हणून आहे आणि एक रमा म्हणून आहे. रमा माझ्याकडे जेवण बनवायला असते आणि मंगलताई ह्या माझं बाकीचं सगळं धुणी भांडी आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला असतात. माझ्या घरात चिकू आहे. चिकू म्हणजे माझी मांजर.
तर तिलासुद्धा कधीकधी सांभाळायला या दोघी असतात. त्यामुळे माझा अनुभव फारच ग्रेट आहे. कधीकधी मी दुःखी असते, कधीकधी खूप एक्स्ट्रा कामामुळे मला रडू येतं, मला कळत नाही काय करावं. सो त्या माझ्या शेजारी येऊन बसतात, मला जवळ घेतात, मला माझं सांत्वन करतात, मला सतत सांगतात स्वामी आहेत, तुम्ही स्वामींचं एवढं करता तर काही होणार नाही, तुम्ही घाबरू नका, तुम्ही चला पुढे, आम्ही करतो, तुम्ही जा, आम्ही सांभाळतो. सो अशा पद्धतीने त्या माझं घर सांभाळतात आणि इनडायरेक्टली त्यांच्या घरी काही कमी जास्त पडू नये, कारण त्या बाहेर असतात. सो त्यांना कधीतरी ताजं, म्हणजे माझ्या घरात बनलेलं दरवेळेचं आमचं ताजं जेवण, माझ्या 2-4 पोळ्या एक्स्ट्रा बनवलेल्या असतात, कारण त्यांना शिळं खायला मला द्यायचं नसतं, कारण कोणी का शिळं खावं.
बरोबर.
आणि माझ्या घरामध्ये स्वामींच्या कृपेने एवढं येतंय तर थोडं मी त्यांना दिलं तर माझ्याकडे काही कमी होणार नाही आहे.
अगदी.
त्यामुळे पहिला आंबा आला त्यांच्या घरी जातो माझ्याकडनं, सणवाराला पुरणपोळ्या म्हणवते, खीर असू दे, गणपतीत काही गोष्टी असू दे, दिवाळीमध्ये साड्या असतात, कपडे असतात.
बर.
सो ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडनं त्यांना जातात आणि त्यांच्याकडनं त्यांच्या घरातल्या बनलेल्या पुरणपोळ्याही माझ्या घरामध्ये येतात.
खूप छान. आत्ता तुझ्या बोलण्यातून स्वामींची भक्ती आली, तर मला वाटतं की स्वामींच्या भक्तीबद्दलही थोडंसं सांग, मग आपण या मुलाखतीचा समारोप.
स्वामींच्याबद्दल काय सांगायचं, बापरे, हे लहान तोंडी मोठा घास आहे. स्वामी माझा श्वास आहे आणि माझं कायम म्हणणं आहे की स्वतःच्या इच्छेपेक्षा स्वामी इच्छेत जगावं. त्यांनी नक्कीच काहीतरी छान प्लॅन करून ठेवलेला असतो आणि मिनटं फार अपुरे पडतील. आज मी फक्त एवढंच म्हणेन, ते आहेत म्हणून मी आहे.
अगदी. आपण मला वाटतं की चित्रपट रिलीज झाल्यानंतर पुन्हा भेटू आणि पुन्हा गप्पा मारू.
नक्की.
तर खूप छान प्रवास हा उलगडलेला आहे आणि आमची उत्सुकता वाढलेली आहे, माझ्याबरोबरच प्रेक्षकांची सुद्धा. तर खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी आणि पुढच्या सगळ्या करिअरसाठी.
नक्की. Thank you, thank you so much. 1 मेला थिएटरमध्ये जाऊन प्लीज प्लीज माझी विनंती आहे की nach ga ghuma ही Marathi film नक्की बघा आणि तुम्हाला ती नक्की आवडेल आणि तुम्ही एकदाच नाही तर ती फिल्म परत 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 बघाल.
धन्यवाद.
Thank you.